बंटी जहागीरदार हत्या प्रकरणी लोकेशन देणारे दोघे पकडण्यात आले. कोर्टानं दिली 2 दिवसांची पोलीस कस्टडी. श्रीरामपूर शहरातील बंटी जहागीरदार हत्या प्रकरणी यापूर्वीच गोळीबार करणाऱ्या कृष्णा शिंगारे आणि रवींद्र निकाळजे या दोघांना अटक करण्यात आलेली असून त्यानंतर आता पोलिसांनी अजून 2 जणांना संशयित म्हणून अटक केली आहे. त्यांची नावं संतोष रोकडे वय 22 आणि मयूर वावधने वय 25 हे दोघेही राहणार सिद्धार्थनगर श्रीरामपूर शहर असे आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नव्यानं अटक करण्यात आलेल्या 2 आरोपींनी गोळीबार करणाऱ्या कृष्णा शिनगारे आणि रवींद्र निकाळजे यांना पाळत ठेवून लोकेशन पुरवलं होतं. त्यामुळं संतोष आणि मयूर यांना पोलिसांनी या हत्याकांड प्रकरणी अटक केली असून श्रीरामपूर कोर्टानं त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान या हत्याकांडामध्ये वापरण्यात आलेले पिस्तूल हे विदेशी बनावटीचं असल्याचं पोलीस तपासात पुढे आलं असल्याची खात्रीशीर माहिती मिळत आहे. तसंच या प्रकरणी एकूण अटक आरोपींची संख्या ही 4 झाली आहे. News today 24 Ahilyanagar.